व प्रत्येक विवाह सोहळ्याला भेटत असताना किंवा विवाह सोहळ्याला उपस्थित राहत असताना मी पाहतो की प्रत्येक नवरदेवाचं किंवा त्यांच्या परिवाराचं एक वेगळं स्वप्न असतं की आपल्या विवाह सोहळ्यात काहीतरी वेगळं झालं पाहिजे, जे सगळ्यांच्या आठवणीत राहील. त्यातून मलाही कल्पना सुचली की आपलं विवाह सोहळा एवढ्या मोठ्या थाटामाटात आपण करत आहोत, तर आपल्या विवाह सोहळ्यात काहीतरी वेगळं झालं पाहिजे की जे सर्वांच्या आठवणीत राहील. आणि यातूनच मग नववधूला हेलिकॉप्टरनं आणण्याची आणि आपणही हेलिकॉप्टरनं जाण्याची कल्पना सुचली आणि ती आज आम्ही माझ्या विवाह सोहळ्यात सत्यात उतरवली. सर्वांना, आमच्या परिवाराला आणि नववधूच्या परिवारालाही खूप आनंद झालेला आहे की आम्ही हेलिकॉप्टरनं नववधूला घेऊन अंबडला आलेलो आहे.
खरं तर कधी असं वाटलंही नव्हतं, असं विचार पण नव्हता केला कधी हेलिकॉप्टरमध्ये बसायचा. स्वप्न होतं ते पूर्ण झालं. खरोखरच अविस्मरणीय क्षण आहे.